दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यात कादवा आणि विनिता या दोन्ही नद्यांचा संगम आहे. मार्च महिन्यापासून निफाड तालुक्यात पाणी टंचाई जाणवू लागली आहे. निफाड येथे नांदूर मधमेश्वर येथील बॅकवॉटर हे देखील रिकामे झालेत. याचं कारण आहे धरण क्षेत्रातील कमी पाणी. पाणी कमी असल्याने लवकर पाणी रोटेशन येत नाही. त्याचबरोबर पानवेलीमुळे दूषित पाणी असल्याने निफाडचे उपनगर अध्यक्ष अनिल कुंदे यांनी निफाडकरांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन केलंय. निफाडकरांना पाण्याच्या संकटांना सामोरं जावं लागतंय. यावेळी शारदा कापसे, गुलाबराव पाटील कुंदे, भाऊसाहेब कापसे, राजेंद्र कापसे, अनिल कुंदे यांसह निफाड येथील काही शेतकरी वर्गाने निफाड नगरपंचायत यांना पाणी देऊन गावासाठी पाणी पुरवठा करण्यास सहकार्य केलंय. दरम्यान येणाऱ्या पावसाळ्यात वृक्षारोपण करण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आलंय.
उन्हाळ्याची तीव्रता अशी कठीण असून दुष्काळाचं सावट Nashik जिल्ह्यासह महाराष्ट्रावर फार मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसून येत आहे. ह्या परिस्थितीमध्ये निफाड शहराला पाणीपुरवठा करीत असताना कादवा नदीपात्रामध्ये नांदूर मधमेश्वरचं येणारे बॅकवॉटर संपल्यामुळे आणि आज जरी ते बॅकवॉटर आलेलं असलं तरीही नगरपालिकेच्या विहिरीला पाहिजे तेवढं पाणी त्या ठिकाणी पर्क्युलेशन न झाल्यामुळे, कारण नांदूर मधमेश्वरचं जे आवर्तन आहे हे आवर्तन 10 तारखेला त्यांना खाली द्यायचं होतं, तेव्हा त्याच्यामुळे इकडे पाणी पोहोचण्याच्या अगोदरच खाली कॅनल, दोन्ही कॅनल त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत. त्याच्यामुळे पुरेसा दाब इकडे त्या ठिकाणी पाण्याचा न बसल्यामुळे पर्क्युलेशन विहिरींमुळे त्या ठिकाणी झालेलं नाही.
योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.